अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दत्त महाराजांची अतिशय साध्या सोप्या पद्धतीने सेवा कशी करावी त्याबद्दलचाच आजचा हा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा आणि कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त टाईप करायला विसरू नका. तर बघा, तुम्ही दत्त महाराजांची सेवा किती वर्षापासून करत आहात, तुम्हाला दत्त महाराजांच्या सेवेबद्दल खूप माहिती आहे मॅटर करत नाही, तर तुम्ही सेवा करणं जास्त मॅटर करतं. तुम्ही नवीन दत्तभक्तीमध्ये आलेला आहात, तुम्हाला दत्तभक्ती कशी करावी हे माहिती नसेल, कोणत्या सेवा कराव्यात हे माहिती नसेल, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. दत्त महाराजांची सेवा करायची म्हटलं की तुम्ही आधीच घाबरून जाता, पण घाबरून जाण्याचं काहीही कारण नाहीये. यामध्ये तुम्हाला कठीण असं काहीही नाहीये. तुम्हाला दत्त महाराजांची सेवा करण्यासाठी सर्वात आधी तर दत्त महाराजांवर विश्वास असणं गरजेचं आहे. तुम्ही विश्वास ठेवायला सुरुवात करा, सेवेला सुरुवात करा आणि स्वतःवरती सुद्धा तुम्हाला विश्वास ठेवायचा आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण तेच पाहणार आहोत की दत्त महाराजांची साध्या सोप्या पद्धतीने सेवा कशी करावी. दत्त महाराजांच्या सेवेला कुठलंही बंधन नाही. तुम्ही सकाळपासून रात्री झोपेपर्यंत कधीही ही सेवा करू शकता. फक्त दुपारी 12 ते 12:30 ही दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असल्यामुळे या वेळेमध्ये तुम्ही सेवा करू नका, इतर वेळेमध्ये तुम्ही करू शकता. ही सेवा करत असताना देवघरामध्ये आसन घेऊन बसा, दिवा अगरबत्ती धूप लावून घ्या. तुमच्या घरामध्ये दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असणं गरजेचं आहे, म्हणजे दत्त महाराजांचं अधिष्ठान आपल्या घरामध्ये असणं गरजेचं आहे. तो लहान असो मोठा असो, पण छोटीशी का होईना मूर्ती किंवा फोटो तुमच्या घरामध्ये असलंच पाहिजे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर सर्वात आधी 2 अगरबत्त्या लावून घ्यायच्या आहेत. 2 अगरबत्ती लावल्यानंतर तुम्हाला श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा त्या दोन्ही अगरबत्ती संपेपर्यंत जप करायचा आहे. किंवा मग तुम्ही अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या मंत्राचाही जप करू शकता. किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा हे तिन्ही मंत्र अतिशय प्रभावी आहेत. तुम्हाला जे मंत्र आवडतील तुमच्या सोयीनुसार तुम्ही यातील एक मंत्र घ्या आणि या मंत्राचा जप तुम्हाला 2 अगरबत्ती पूर्ण संपेपर्यंत जप करायचा आहे, तेही अगदी श्रद्धेने. ही सेवा सुरू असताना कोणाशी बोलू नका, उठू नका. त्याचप्रमाणे आजूबाजूला काय चाललंय या गोष्टीकडे सुद्धा तुमचं लक्ष नसलं पाहिजे. या सेवेत तुम्हाला खूप एकाग्र व्हायचं आहे, या सेवेत तुम्हाला लीन होऊन जायचं आहे. ही सेवा केल्यामुळे तुमच्या आयुष्यात कितीही संकट असू द्या, ती कायमची दूर निघून जातात, तुमच्या इच्छा पूर्ण होतात आणि दत्त महाराजांचा कृपाशीर्वाद हा सदैव तुमच्यासोबत राहतो. म्हणजे फक्त आत्ताच नाही तर नंतरच्या तुमच्या पुढच्या जन्मामध्ये सुद्धा दत्त महाराजांची कृपा तुमच्यावरती राहते. या कलियुगामध्ये वाईट गोष्टींपासून तारून नेण्याची जर कोणामध्ये ताकद असेल ना तर ती दत्त महाराजांमध्ये आहे. त्यामुळे तुम्ही दत्त महाराजांची सेवा करा. नामस्मरणामध्ये सुद्धा इतकी ताकद आहे, तुम्ही फक्त तुमच्या मुखामध्ये सतत तुम्ही श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त दत्त महाराजांचं नाव घेतलं ना तरी सुद्धा दत्त महाराजांची कृपा आपल्यासोबत कायम राहते.
दत्त महाराज हे पाहत नाही की तुम्ही किती वर्षापासून सेवा करत आहात, तुम्ही किती तास सेवा करत आहात, तर तुम्ही जी सेवा करत आहात ती मनापासून करताय का, तुम्ही एकाग्र आहात का आणि तुमचा दत्त महाराजांवरती विश्वास आहे का, हे दत्त महाराजांसाठी सर्वात महत्त्वाचं आहे. आणि जेव्हा तुम्ही स्वतःवरती दत्त महाराजांवरती विश्वास ठेवता, एकाग्रतेने आणि श्रद्धेने सेवा करताना, तेव्हा दत्त महाराज तुम्हाला प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाही, तुम्हाला त्यांचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. इतकी प्रभावी अशी सेवा आहे. ही सेवा करत असताना तुमची काही इच्छा असेल तर ती दत्त महाराजांना बोलून दाखवा, काही संकट असतील तर ती बोलून दाखवा, सेवेला सुरुवात करा, श्रद्धेने तुम्ही ही सेवा करा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आणि जेव्हा तुम्हाला अनुभव येईल ना, तेव्हा या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये तो अनुभव नक्की शेअर करा. अनुभव शेअर करायला विसरू नका, कारण तुमच्या एका अनुभवाने अनेक लोकांना त्याच्यापासून प्रेरणा मिळते आणि ते सुद्धा सेवेला लागतात. आणि एवढंच नाही तर दत्त महाराजांचा कृपा आशीर्वाद तुमच्या तुमच्या कुटुंबावरती कायमस्वरूपी बनून राहील. तुमची सर्व गोष्टींमध्ये प्रगती होईल. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.